नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावर सध्या अनेक घडामोडी सुरू आहेत. गेल्या काही महिन्यात अनेक मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या तर काहींनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. मात्र आता सन मराठी वाहिनीने सगळ्यांनाच आश्चर्याचा मोठा धक्का दिला आहे. गेली दोन वर्ष सन मराठीवर चांगली सुरू असलेली लोकप्रिय मालिका नवी जन्मेन मी ही मालिका अचानक बंद करण्यात आली आहे. ही मालिका प्रेक्षकांच्या अत्यंत लाडकी होती. या मालिकेमध्ये मणिराज पवार, शिल्पा ठाकरे आणि रोहन गुजर यांच्या मुख्य भूमिका होत्या. फार कमी वेळेत या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात घर केलेलं. आता अचानक ही मालिका बंद करण्यात आली आहे, त्यामुळे प्रेक्षकही नाराज झाले आहेत. सगळं छान सुरू असताना, कथानक रंजक वळणावर असताना या मालिकेचं शूटिंग थांबवण्यात आल्याची माहिती आहे. या मालिकेच्या कलाकारांशी संपर्क साधला असता त्यांनी आता आम्ही काही बोलू शकत नाही, पण मालिका अशी बंद होणे नक्कीच खेदजनक आहे अशी प्रतिक्रिया दिली. अचानक शो बंद झाल्याने कथानकाचं शेवट नेमका काय झालं आहे हे प्रेक्षकांना समजू शकलेलं नाहीये. त्यामुळे सोशल मीडियावर अनेक प्रेक्षकांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे.